प्रभाग क्रमांक 6 मधील भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ सुपर संडे दिवशी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये कमळाची मोठी लाट उसळल्याचं दिसून आलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6 मधील भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ रविवारी सुपर संडे दिवशी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये कमळाची मोठी लाट उसळली होती. भाजपचे पॅनल प्रमुख आणि उमेदवार गणेश वानकर, सुनील खटके, मृण्मयी गवळी आणि सोनाली गायकवाड या उमेदवारांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेच्या प्रारंभी मरियाई चौकातील गवळी वस्ती कामगार नवरात्र महोत्सव मंडळाच्या शक्तिदेवीची पूजा करून आणि आशीर्वाद घेऊन वाजत गाजत मोठ्या जल्लोषात पदयात्रेला प्रारंभ झाला. भाजपचे सर्व उमेदवार एका उघड्या जीपमध्ये विराजमान झाले होते. घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या रॅलीमध्ये भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते गवळी वस्ती, बांधवस्ती, Damani Nagar, Gaddarshan society, Sony city, Sun city, Avase Vasti, Amrai, Krantinagar, Y Chowk, Deshmukh Patil Vasti, Jankarnagar, Shete Vasti, Ganganagar, Lakshmi Vishnu मिलचाळ, थोबडे वस्ती, हब्बू वस्ती, थोबडेमळा, देगाव, कोयनानगर, सर्व तांडे या ठिकाणांहून हजारो मतदार तसंच मित्रपरिवार, लाडक्या बहिणी, युवा मतदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पदयात्रेमध्ये ठिकठिकाणी सर्व उमेदवारांचं औक्षण करण्यात येऊन त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यात येत होत्या. अनेकांकडून पुष्पहार घालून तसंच पुष्पगुच्छ देऊन पेढे भरवून उमेदवारांचं स्वागत करण्यात येत होतं. आपण केलेल्या विकास कामांची पावती सुज्ञ मतदार राजा भरघोस मतदानाच्या रूपानं देईल, तसंच लाडक्या बहिणी आपल्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील असा विश्वास भाजपचे पॅनल प्रमुख गणेश वानकर यांनी व्यक्त केला. या रॅलीमध्ये पाणीवेस तालीम संघाचे संस्थापक चंद्रकांत वानकर, ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर, महादेव गवळी, बाळासाहेब घुले, माजी नगरसेविका सुनीता कारंडे, मंगल वानकर, औदुंबर जगताप, विजय घुले, किरण वाघमोडे, बालाजी चराटे, दत्तात्रय वानकर, अर्जुन गायकवाड, विजय वानकर, लखन कारंडे, भीमा गायकवाड, विजय जाधव, राजेश गवळी, सुरेश कोळी, शरद निकम, नाम पवार, संतोष कोरे, विठ्ठल वानकर, संजय डोके, संभाजी पांढरे, विष्णू जगताप, संदीप काशीद, संतोष जाधव, सूरज काशीद, शेखर कवठेकर, बंटी गवळी, विक्रम पाटील, गुरु खटके, सुनील कदम यांच्यासह भाजपचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.